कन्नड तालुक्यातील गौताळा अभयारण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले आहेत. खड्ड्यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. गौताळा अभयारण्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, परंतु या रस्त्यामुळे पर्यटकांना तसेच स्थानिक नागरिक व वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. काही ठिकाणी तर खड्डे इतके मोठे आहेत की गाडी खड्ड्यात अडकून पडतीये. या ठिकाणी अनेकदा अपघात देखील झालाय, तरी देखील या रस्त्याकडे प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. भविष्यात एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यावरच प्रशासन रस्त्याकडे लक्ष देणार आहे का, असा संतप्त सवाल येथील नागरिक विचारत आहेत. कन्नड तालुक्यातील लोकप्रिय कलाकार व समाजसेवक तोताराम पवार यांनी या रस्त्याबाबत आपली नाराजी व्यक्त केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
नमस्कार, मी तुमचा लाडका कलाकार आणि समाजसेवक. तुम्ही बघत आहातच कन्नड तालुक्याची अवस्था आणि घाटातूनच तुम्हाला माहिती आहे, अर्धा घाट म्हणजे नागदकडे येणार रस्ता अत्यंत इतका दुरावस्था आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगायचं. लेडीज असो, जेंट्स असो, रोज एक ना एक ॲक्सिडेंट होतच आहे. हे गुडघे एवढे एवढे खड्डे पडलेले आहे, तरी शासनाने एवढं लक्ष द्यावं. शासनाने लक्ष तर द्यावंच आणि आमचे लाडके आजी माजी ताजी आमदार यांना पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा लक्ष द्यावं आणि आम्हाला एवढं रस्ता दुरुस्ती करून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.